सोसल्यास अनंत यातना, तरीही तू डगमगली नाहीस. श्वासात श्वास असेपर्यंत जगली तू होऊन सर्वांची माई. चिंधीची सिंधू झाली, सिंधूची sindhumai. नदीसारखी अविरत वाहिलीस, समुद्रास ओलांडून जाई. अशी तू माऊली आमची, अशी तू आमची आई. कष्ट सहन करुनी सारे, ध्येय तिचे निश्चिती. तिच्या कणखर प्रयत्नांपुढे ईश्वरही नतमस्तक होई. अनाथांची आई झालीस, मायेचे पांघरुण घाली. चितेवरी शिजवून भाकरी, चौथ्या वर्गाचे शिक्षण घेई. जिच्या निर्भीड कृत्याला मृत्युंजयही साद देई. ध्येय तिचे अनंत, अनंत तीच आमची माई. झिजवला स्वतःचा देह, झाली अनाथांची वटवृक्षाची सावली. sindhutai sapkal या मातेची कहाणी कुणालाही थक्क करणारी आहे.